दरम्यान पुण्यातील कल्याणी नगर येथे पोर्शे कार अपघात प्रकरण आता गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आलेलं आहे. या प्रकरणाचा तपास येरवडा पोलीस स्टेशन करत होतं. गुन्हे शाखेचे ACP Sunil तांबे हे पुढील तपास करणार आहेत. घटना घडल्याच्या 6 दिवसानंतर हे प्रकरण गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आलेलं आहे. पुणे पोर्शे कार अपघात प्रकरणाला नवं वळण प्राप्त झालेलं आहे. गाडी आपला मुलगा नाही तर चालक चालवत होता असं दाखवण्याचा अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांनी प्रयत्न केला होता. यासाठी ड्रायव्हरला पैशांचे आमिष देखील दाखवण्यात आलेलं होतं. घटनेनंतर ड्रायव्हरचा फोन हिसकावून घेण्यात आला आणि त्याला डांबून ठेवलं होतं. ड्रायव्हरच्या घरचे जेव्हा अग्रवालच्या घरी आले तेव्हा ड्रायव्हरनं आरडाओरडा केला, ज्यामुळे त्याची सुटका झाली.
कधी नाही. ड्रायव्हर म्हणतात की आम्ही चालवतच नव्हते, आमची काही हेच नव्हती, आम्हाला जबरदस्ती ते आमिष दाखवून आणि दबाव तंत्राचे वापर करून ते करत होते. ते नाही हे झाला. मी सुरुवातीला दबावमध्ये स्टेटमेंट दिले होते पोलीस स्टेशनला, नंतर पोलिसांचे लक्षात आला होता, मी अत्यंत घाबरले होते. परंतु त्याचे नंतर ज्यावेळी त्यांनी डांबून ठेवला आणि ते जबरदस्तीने घेऊन गेला, ते त्यांच्या मानसिक धक्का होती. अशा प्रकारची बयान आणि प्राथमिक जी चौकशी कोरोबरेटिव्ह एव्हिडन्सची बघण्यात आली, त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे.